सोलापूर जिल्ह्याचे ग्रामदैवत असलेल्या सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेला धार्मिक विधीने सुरुवात करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्याचे ग्रामदैवत असलेल्या सिद्धेश्वर महाराज यात्रेला आजच्या धार्मिक विधीने सुरुवात झाली आहे. सिद्धेश्वर यात्रेचे मानकरी शेटे यांच्या घरी आज सिद्धेश्वरांच्या योगदंडाचे स्नान आणि केळवणचा कार्यक्रम मानकरींच्या उपस्थित पार पडलाय. यात्रेला मोठ्या उत्साहात आजपासून सुरुवात झाली आहे. सोलापूरची सिद्धेश्वर यात्रा ही सिद्धेश्वर महाराजांच्या योगदंडाशी भक्त कुंभार कन्येचा प्रतिकात्मक विवाह सोहळा असतो. विवाह सोहळ्यात जे विधी पुरोहितांकडून केले जातात ते सर्व विधी या यात्रेत पार पडले जातात. हा विवाह सोहळाच यात्रा म्हणून भरवला जातो. आज नवरदेवाचा केळवणचा कार्यक्रम आहे. सिद्धेश्वरांच्या योगदंडाशी विवाह असल्याने योगदंडाला केळवणचा मान शेटे घराण्याला आहे. आज शेटेवाड्यात योगदंडाला गंगास्नान घालून पूजा केली जाते. त्यानंतर आलेल्या सर्व मानकऱ्यांना प्रसाद म्हणून जेवण केले जाते. एकदा भक्तलिंग बोला शिवयोगी महाराज हर हर या गर्जेने यात्रेला सुरुवात होते.
त्यांना माहिती आहे की ग्रामदैवत सिद्धरामेश्वराची यात्रा गेल्या 800 वर्षापासून सोलापुरामध्ये सुरू आहे. सिद्धरामेश्वर हे लहानपणापासून गुरं राखत होते, त्यांच्या हातामध्ये काठी होती आणि सिद्धरामेश्वरांनी समाधी घेतल्यानंतर त्या काठीचं प्रतीक म्हणून त्यांच्या हातातला जो योगदंड आहे तो हब्बू घराण्यामध्ये आजही उपलब्ध आहे. या योगदंडाची पूजा म्हणजे प्रत्यक्षात सिद्धरामेश्वराची पूजा ज्याला आपण मानतो, ही पूजा करण्याचा पहिला मान या शेटे घराण्याला आहे. याचं कारण असं आहे की सिद्धरामेश्वरांची आख्यायिकाप्रमाणे सिद्धरामेश्वरांचा विवाह कुंभार कन्याशी झाला होता आणि कुंभार कन्याशी झाल्यानंतर त्यावेळेला जवळचे पाहुणे मंडळी हे नवरदेवाला आपल्या घरी जेवायला बोलवतात. त्या पद्धतीनं त्या काळापासून सिद्धरामेश्वराला आपल्या घरी जेवायला बोलवायचं ही पद्धत या शेटे घराण्यामध्ये आहे. आणि म्हणूनच विवाहाच्या पूर्वी आज गावातल्या सर्व जवळच्या पाहुण्यांना, मित्रमंडळींना.